नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. पिकाच्या नुकसान भरपाईची मदत आता तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मिळणार. राज्य शासनाचा शेतकऱ्यांना आणखी एक झट झटका. कर्जमाफीबाबत विश्वासघात करीत शेतकरी कैवारीची विविध आश्वासने पचविणाऱ्या सरकारने शेतकऱ्यांना आणखी एक हिसका दिला आहे. यापूर्वी नैसर्गिक आपत्तीत तीन हेक्टरपर्यंत मदत द्यायची द्यायच्या निर्णयाबद्दल निर्णयात बदल करीत ती आता यापुढे दोन हेक्टरपर्यंतच दिली जाणार असल्याचे ठरले आहे. शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून सदनात प्रतिनिधित्व करणाऱ्या अद्याप या शेतकऱ्यावरील अन्यायाबाबत कुणीही बाहेर आवाज उठविला नाही. आम्ही मदतीचे निकष बदलवून शेतकऱ्यांना मदत करीत आहोत असा कंठघोष करणाऱ्या सरकारचे हे नवे धोरण आहे. यापूर्वी पीक विमा योजनेत नैसर्गिक आपत्तीत झालेल्या नुकसानीची मदत द्यायच्या ट्रिगरमध्ये बदल बदलवण्यात आले आणि त्यामुळे पीक विमा नामात्र ठेवण्यात आला. त्यानंतर आता नुकसान नुकसान क्षेत्राच्या तीन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रात बदल करून शासनाची मदत दोन हेक्टरपर्यंत दिली जाणार असल्याचे धोरण जाहीर केलेले आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीत द्यायच्या मदतीचे निकष राज्य सरकारने पूर्वीच निश्चित केले होते. त्यात एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक अध्यादेश काढून मदतीचे हेक्टर दर तसेच मदतीच्या मदतीचे क्षेत्र बदलवले बदलवीत त्यामध्ये वाढ केली होती. आम्ही शेतकऱ्याचे खरे कैवारी असा मुलामा त्याला दिला होता. मदत क्षेत्रात तसेच मदत दरात बदल करून वाढ केल्याने शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळायची आशा होती. पण पण खरीप हंगामात नैसर्गिक आपत्ती सुरू होण्याच्या पूर्वीच पीक विम्याचे ट्रिगर बदलवण्याच्या जोडीलाच मदत क्षेत्र घट घटवीत शेतकऱ्यांना कमी मदत मिळेल यांचंच नियोजन सरकारने केले की काय, असं एकूण अध्यादेशवरून एकूण निर्णयावरून आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी तीन हेक्टरची मर्यादा घटवून दोन हेक्टरपर्यंत केलेली आहे, याबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. परत भेटू नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.